नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 2 डिसेंबर 2024, वार आहे सोमवार. आजपासून मल्हारी षडरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे, तर ती 7 डिसेंबरपर्यंत असणार आहे. तर सर्वांना मल्हारी षडरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजपासून खंडोबांचं नवरात्र म्हणजेच ज्यालाच आपण देवदिवाळी देखील म्हणत असतो, तर त्याला सुरुवात होत आहे. अतिशय प्रभावी हे दिवस आहे आणि खंडोबा हे महादेवांचंच रूप आहे. तर या दिवसामध्ये खंडोबांची घटस्थापना केली जाते. तर आजपासून 7 तारखेपर्यंत अखंड दिवा देवघरामध्ये लावायचा असतो. त्यासोबतच आजपासून देवघरामध्ये आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये तुमच्या घरामध्ये खंडोबांची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा महादेवांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो असेल, तर त्यासमोर देखील तुम्ही ही वस्तू ठेवू शकता. तर कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेव यांची सेवा ही झालीच पाहिजे. आपण या गोष्टी करत नाही आणि त्यामुळे बऱ्याच अडचणी, वाईट गोष्टींना आपल्याला सामोरे जावे लागते आणि त्यामुळेच आजपासून खंडोबा नवरात्र सुरू होत आहे आणि देवदिवाळी म्हणजे ज्यालाच आपण देवदिवाळी म्हणतो आणि मार्गशीर्ष महिना देखील सुरू होत आहे. तर अतिशय महत्त्वाचे हे दिवस आहे आणि त्यामुळेच या दिवसामध्ये आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर घटस्थापना नाही केली तरीही तुम्ही सेवा करू शकता. यासोबतच मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता. अखंड दिवा देखील तुम्ही लावू शकता आजपासून ते 7 तारखेपर्यंत. तर हे 6 ते 7 दिवस खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच या दिवसांमध्ये तुमच्याकडून जितक्या सेवा होतील खंडोबांच्या तेवढ्या सेवा तुम्ही करा. तर या दिवसामध्ये खंडोबांचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्या जास्तीत जास्त सेवा देखील करायची आहे. तर बघा, आपल्या सर्व अडचणी, संकट, दुःख दूर होण्यासाठी, आपला संसार सुखाचा होण्यासाठी या दिवसामध्ये खंडोबांच्या जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे. जितक्या जमतील तितक्या सेवा करा. तर आजपासून आपल्याला ही एक वस्तू आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर देवघरामध्ये खंडोबांची मूर्ती किंवा महादेवांचा फोटो किंवा स्वामींचा फोटोसमोर देखील तुम्ही ही वस्तू ठेवू शकता. तर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भंडारा भरायचा आहे. तर बघा, खंडोबांना भंडारा हा खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला हा भंडारा या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला भरायचा आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला 1 किंवा 11 बेलपत्र ठेवायचे आहे. तर बेलपत्र हे चांगले असावे, तुटलेले फाटलेले नसावे, खराब झालेले नसावे, तर चांगले बघून घ्यावे. तर आपल्याला 11 किंवा 1 बेलपत्र या खोबऱ्याच्या वाटीवर ठेवायचं आहे. तर बघा, महादेवांचंच रूप खंडोबा असल्यामुळे आपल्याला हे बेलपत्र त्यावरती ठेवायचे आहे, कारण महादेवांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला हे बेलपत्र त्या खोबऱ्याच्या वाटीवर ठेवायचे आहे. तर देठ हे आपल्याला देवाकडे येईल याप्रमाणे ते बेलपत्र त्याच्यावरती ठेवायचे आहे. आणि तर हे तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. तर ही वाटी चंपाषष्टीपर्यंत अशीच आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे 7 डिसेंबरपर्यंत आपल्याला ही तशीच ठेवायची आहे, ती हलवायची नाही, त्याला रोज आपला हात लागणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे आणि त्यामुळेच आपल्याला व्यवस्थित एका ठिकाणी ती ठेवायची आहे. तर शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे 7 डिसेंबरपर्यंत आपल्याला ती तशीच ठेवायची आहे आणि शेवटच्या दिवशी तळी भरली जाते तेव्हा ती आपल्याला लागेल. तर अतिशय महत्त्वाचे हे दिवस आहे आणि त्यामुळेच या दिवसांमध्ये तुम्हाला होतील तितक्या सेवा खंडोबांच्या करा. वर्षभरामध्ये आपल्याकडनं सेवा होत नाही आणि त्यामुळेच या 6 ते 7 दिवसामध्ये आपल्याकडून जितक्या सेवा होतील तितक्या सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, आपल्या कुलदेवी आणि कुलदेवाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच आपल्याला त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर कायम राहावा यासाठी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, कोणत्याही प्रकारच्या अडचणी, संकट, दुःख आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला या चंपाषष्टीपर्यंत या 6 ते 7 दिवसामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे.